ये अशिका.
एक मिनिट.
ये.
अक्षय पास.
करता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दशमला पोटी. जय देव जय देव.
रत्न
तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, ज्योती वार्ता हे सदा,
संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरनंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती,
हो श्री मंगलमूर्ती.
तुम्ही करता?
हे त्याला दिसून नाही राहिलं.
काहीच नाही, एक दादांना छोटाच प्रश्न आहे, मोठा इंटरव्ह्यू नाही.
त्यांना
ओके ओके, ठीक.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मंगलाय कृपाय कृपाय मंगलाय शंकराय दिगंबराय दिगंबराय नमः.
नाही ना.
कर्पूरारती धूपं दीपं समर्पयामि. हा, घ्या दोन्ही हाताने. हा, बस बस बस.
हा, व्हेरी गुड. जसं की स्टेप्स पाठ करून ठेवलेले आहेत.
30 सेकंद करून टाकतो. बस झालं.
आणखी इकडे या. इकडे या ना थोडंसं मागे.
अनु, थोडस मागे होती.
समोर पाहा ना रणविजय.
तुमचं चाललं ना.
काकू एक मिनिट. रणविजय इकडे बघ. ओके.
एक असा सगळ्यांचा घ्या ना, बाकी आपला स्टाफचा
हा चालेल, बोलावून घेतो.
बरं, गणपती बाप्पा
बोलवून घ्या सगळ्यांना.
भाटे काका बोलावून घ्या सगळ्यांना.
मोरया.
प्रदीप, राघव या ना, सगळे काढून घेऊ.
आज बाप्पांचं आगमन झालं आहे. अतिशय आनंदामध्ये संपूर्ण Maharashtra मध्ये उत्साहामध्ये हा सण आपण साजरा करतो आहे. शेतकऱ्यांवर अतिवृष्टीमुळे जे संकट आलं आहे ते संकट बाप्पा दूर करतील. एक चांगलं पीक शेतकऱ्यांना भेटेल. विशेषतः सोयाबीन पिकावर फुलं कमी असणं, शेंगा कमी असणं असं संकट शेतकऱ्यांना दिसतं आहे. ते संकट दूर होऊन एक चांगलं उत्पन्न यावर्षी त्यांना भेटेल असं मी साकडं गणरायाला घातलं आहे.